नमो नमः. संस्कृत संस्कृती संवर्धन पञ्चम भव्य राज्यस्तरीय खुली ऑनलाईन संस्कृत शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थ स्पष्टीकरण स्पर्धा 2024 मध्ये मी भाग घेतला आहे. माझं नाव श्लोक संतोष सावंत आहे. मी चौथीत शिकतो. माझा गट क्रमांक 2 आहे. मी आज गुरु या विषयांवर 2 श्लोक बोलणार आहे. पहिला श्लोक: प्रेरकः सूचकश्चैव वाचको दर्शकस्तथा शिक्षको बोधकश्चैव षडेते गुरुः स्मृतः. अर्थ: जो प्रेरणा देतो, सूचना देतो, पाठ करतो, मार्गदर्शन करतो, शिक्षा देतो आणि बोध करतो, हे 6 गुरु मानले गेले आहे. दुसरा श्लोक: अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानांजनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्री गुरवे नमः. अर्थ: ज्ञानाच्या प्रकाशाने ज्याने अज्ञानाच्या अंधकाराने आंधळे झालेल्या लोकांचे डोळे उघडले, अशा गुरुला नमस्कार. धन्यवाद.